9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस आई, त्यावेळेला आई तुला किती वेदना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. हे पोरानो, तुझा वय कितीही वर्षाचा असू दे, तुझं वय 50 वर्षाचा आहे, तुझं वय 30 वर्षाचा आहे, तुझं वय 40 वर्षाचा आहे, तुझं वय 20 वर्षाचा आहे, तुझं वय 15 वर्षाचा आहे, पोरा जर असेल आई घरात तर आज पळत पळत जायचं, आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि आईला हा प्रश्न विचारायचा, कारण हा प्रश्न आजपर्यंत त्या माऊलीला कधीच कोणी विचारला नाही. ए आई, 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आणि मला जन्म देत होतीस, त्यावेळेला तुला किती वेदना होत होत्या ग. ए पोरानो, ज्या क्षणाला तुझ्या आईला हा प्रश्न विचारशील, आईच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येईल आणि तिच्या मुखातले सगळे शब्द विरून जातील. म्हणून लेकीनो, आज मी तुला सांगतोय बघ, ज्या क्षणाला हा प्रश्न विचारशील आईला, आई अबोल होईल बघ. बघ पोरी, 9 महिने 9 दिवस ती माऊली आपल्याला या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली आपल्याला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरी, आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. एवढ्या अनंत यातना, एवढ्या अनंत मरण यातना त्या माऊलीला होत असतात बघ आपल्याला जन्म देताना. हे पोरी, या विश्वातल्या कितीतरी माता एकीकडे आपल्या लेकराला जन्म देत असतात आणि दुसरीकडे त्यांचा शेवटचा श्वास या विश्वामध्ये विलीन होत असतो बघ, विलीन होत असतो. हे एवढ्या अनंत मरण यातना, एवढ्या अनंत आणि मरण यातना ती माऊली सहन करत असते आपल्यासाठी. का पोरीनो? कारण तुमच्या जन्मामुळं, कारण तुमच्या जन्मामुळं त्या आईला, त्या माऊलीला आई पण येणार असत पोरी, त्या माऊलीला आई पण येणार असत. त्या आईपणासाठी.